36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंबड परिसरातील चुंचाळे शिवार घरकुल योजनेतील महानगरपालिका शाळा क्रमांक 79 मध्ये पालक मेळावा उत्साहात संपन्न झालाय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पद्माकर बागडसर आणि इतर मान्यवरांनी आपले मनोगत मांडले. या कार्यक्रमासाठी 400 पालक सहभागी झालेले होते. सूत्रसंचालन नितीन नानकर सरांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा समितीचे अध्यक्ष राजू कुऱ्हाडे हे होते. कार्यक्रमाचे आभार नरेंद्र पवार सरांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सुजाता पतोडे, राजू शेळके, अरुण जाधव, ज्योती कवर, मिलिंद बनकर, पत्रकार आनंद दाभाडे, शाळेचे शिक्षक संतोष उगले सर, गायत्री सोनवणे, साहेबराव राऊत, अनिल सुळ sir, Chetan Raut sir, Dnyandev Pagar sir, Bhagwan Kakulte sir, Mahesh Patil sir, Manisha Gosavi, Samiksha Panje madam, पत्रकार सलीम सय्यद, पत्रकार प्रभुदास इंगळे, पत्रकार आनंद दाभाडे आदींसह मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
पण कुठल्याही प्रकारचं काही व्यसन असेल ते कृपया घरी पण आणि शाळेच्या आवारात पण असं व्यसन करून किंवा असं मुलांसमोर येऊ नये, ही एक साधी अपेक्षा आहे. ती कृपया तुम्ही आमची नम्र विनंती मान्य करावी. त्याच्यानंतर दप्तरमुक्त शनिवारी आहे ना, काही मुलांना आम्ही काही वस्तू देतो, काही मुलं हजर नसतात व त्यांच्याकडे नसतात. साधी एक अपेक्षा आहे माझी, लहान मुलं आहे पहिली दुसरी, त्यांच्याकडे कधी वही नसते, कधी पेन नसतो, पट्टी पेन्सिल, म्हणजे रोज आमच्याकडे असं आम्ही ठेवलेलंच आहे, देत असतो. तसं तुम्ही थोडं प्लीज महिलांनी जर विद्यार्थ्यांचं दप्तर तपासलं तर खूप छान, म्हणजे आम्हाला सहकार्य होईल. मुलगा दप्तर टाकतो आणि तसंच उचलून आणतो, तुम्हाला पण हे मान्य असेल तर कृपया सर्व भगिनींनी सहकार्य करावं आणि मुलांच्या दप्तरात वही आहे का, पेन आहे का, हे सगळं ते पुस्तकं आहेत का. आणि पुस्तक भाग 4 आम्ही प्रत्येक वेळेला सांगत असतो, भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 अशा सूचना असतात की आणा. असं सर्व प्रकारचं सहकार्य करण्याची तुम्हा नम्र विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. भगिनी आहेत ना, त्या येतात भेटायला, पण बंधू कधी कधी येतात आणि आले की बंधूंना मी एक विनंती करते की बंधूंनी सुद्धा जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा काय चाललेला आहे, तुम्हाला आज काय शिकवलं, भगिनी तर विचारतात, आम्हालाही विचारतात. आणि बंधूंनी सुद्धा घरी थोडंफार लक्ष देऊन जर अँड्रॉइड मोबाईल असेल तुमच्याकडे तर शिक्षकांनी व्हॉट्सअपचे ग्रुप केलेले आहेत, त्या ग्रुपमध्ये काय अभ्यास टाकला आज हे बघावं. विद्यार्थ्यांना तो मोबाईल थोड्या काळापुरता तरी उपलब्ध करून द्यावा. काही काही वेळेस असं लक्षात येतं वर्ग शिक्षक या नात्याने की मुलांनी म्हणजे मुलांपर्यंत अभ्यास पोहोचलेला नाही किंवा अन्यथा व्हॉट्सअप ग्रुपवरचा अभ्यास बघितला गेलेला नाहीये, तर कृपया माझं प्रथम सहकार्य हेच असेल की जे काय आम्ही ग्रुप बनवलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही सहकार्य करावं, बघावं. अँड्रॉइड फोनबद्दल मी सांगितलंय, 7 ते 9 हा माननीय प्रशासन अधिकाऱ्यांचा जो काही उपक्रम आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व शिक्षक राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या राबवण्यासाठी तुमच्याकडून पण सहकार्याची अपेक्षा आहे. एवढं मी दोन शब्द सांगते. त्याच्यानंतर एक सर्व पालकांना एक विनंती आहे, की कृपया आमच्या ह्या सरांनी सांगितल्याप्रमाणे गेटवरती कृपया जे काही
आणि जे अमूल्य असतं ते जाणून घ्यावं लागतं. आपल्याला या ठिकाणी मिळालेले असे अनेक सामाजिक कार्यकर्ते आहे की ज्यांनी आपल्याला कोणतीही किंमत न घेता असं भरभरून दिलेलं आहे. आपण त्यांची फेड करू शकत नाही, आपल्याला भरपूर काही देतात. तर सामाजिक कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी अगोदर मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या सगळ्या आपल्या भगिनी की जी आपली नित्याची कामं विनाव्यत्यय सुरू ठेवून मनाची मशागत करण्यासाठी त्या या ठिकाणी आलेले आहे आणि त्या संपूर्ण कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी शेवटपर्यंत ऐकून घेतला, त्याबद्दल या सर्व भगिनींचा देखील मी या ठिकाणी आभार मानतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या आपल्या कंवर मॅडम आहेत, आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आहेत, कुराडे साहेब आहेत, त्याचप्रमाणे सलीम शेख आहे. आणि कुठे पोहोचायचं हे ठरवल्याशिवाय प्रवासाला गती येत नाही. आणि आकाशवाणी हे असं माध्यम आहे की जिथं कुठलीही जागा रिकामी राहत नाही. हे आकाशवाणीचं माध्यम आपल्याला मिळवून देणारे इंगळे साहेब या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लाभले, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे सय्यदजी साहेब असतील, त्याच्यानंतर इंगळे साहेब असतील, बनकर साहेब असतील आणि आमच्या घरकुलची सगळी ही टीम की ज्यांचं नाव मी घेतलंच पाहिजे असं कोणालाही कोणाचं असं वाटणार नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले आनंदजी दाभाडे सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, त्यांचंही मी आभार मानतो. आणि आपल्या पवारताई त्याही आपल्याला भरभरून देत असतात, त्यांचंही मी आभार मानतो. या अरुणजी जाधव साहेब ते पडद्यामागचे कलाकार आहे, ते मला माहिती नाही, ते भरभरून देत असतात, मी त्यांचं नाव ऐकत असतो, पण तेही आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित झाले, त्यांचंही मी आभार मानतो. आणि नकळत चुकीने कोणाचं नाव घ्यायचं राहून घेतलं असेल त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि या अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न.
व्यासपीठावर मंडळी ऑफिसमध्ये यायचं,
हा व्यासपीठावरील सर्व मंडळींनी ऑफिसात यायचं आहे आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं मी या अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. आणि मानकर सरांचं विशेष आभार या ठिकाणी. मानकर सर.
एक काम करा ना, पवार सर, त्यांना त्यांचा सत्कार करा.
नानकर सरांचं.
मी साक्षी आहे. शाळेची जी प्रगती झालेली आहे आणि ती प्रगती होत आहे ती मी अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेली आहे. त्याच्यात काही दुसमन नाही. एक छोट्याशा रोपट्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये सरांनी केलेलं आहे, सुळे सरांनी. तर ते पाहतोय, त्याच्या पारंब्या खूप दिल्लीपर्यंत जातील, अमेरिकेपर्यंत जातील अशी मला वाटतंच आहे. आणि ज्या महिला भगिनी आहेत, थोडंसं बोलायचं शिका. महिलांमधून जर बोललं तर पुढं त्यांच्या पालकांवर परिणाम होतात. पालक जे बोलतात ते मुलं अवलंबन करतात. कारण पालक जर बोलले नाही, गपचूप राहिले, तर पालकांच्या मनातली जी इच्छा आहे ती मुलांना कळत नाही. तुम्ही घरात बोलत असाल, पण जर व्यासपीठावर जर येऊन बोलले तर मुलांना पण शिकायला मिळतं तुमच्याकडून. पालक आणि शिक्षक हे जे बोलतात त्याचं परिअवलंबन लहान मुलं करत असतात. जर तुम्ही बोलले नाही तर मुलं काही बोलणार नाही, पुढं त्यांच्यावर पण डेअरिंग येणार नाही. बोलायची पद्धत, शिक्षणाची पद्धत ही पालकाकडून असते. आपण जसं चालताना, बोलताना, खाताना मुलांना शिकवतो, त्याच पद्धतीने बोलताना जर आपण शिकवलं तर त्यांच्या बालपणावर आणि बुद्धीवर परिणाम होत असतो. पुढं आपल्या शाळेचं जे भविष्य आहे ते खूप मोठं होणार आहे. पुढं महाविद्यालयात याची बढती हो अशी मी इच्छा प्रकट करतो. इथे
निश्चित घडेल. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं शेवटचं भाषण आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष यांना विनंती करतो की आपलं या ठिकाणी मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
त्यांनी पण त्यांच्या काय अपेक्षा असतील ते सरांना आहे ना स्पष्टपणे सांगावे, घाबरावे नाही. कारण आपण सांगितले आपल्या काय अपेक्षा आहे तरच सरांना कळतील. आपण घरामध्ये मुलांवर रागवा किंवा मारून हाणून आपले प्रश्न सुटणार नाही. आपले जे काही प्रश्न असतील ते मुख्याध्यापक सरांना, शिक्षक वर्ग, पूर्ण शिक्षकांना सांगावे. यातून काय होईल, आपल्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यातून ते काहीतरी मार्ग काढतील. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
दिवसापासून बघते इथं माझी तिन्ही मुलं इथं याच शाळेत शिकलेले आहेत आणि खूप सुधारणा इतकी सुळू सरांपासून तर इतके म्हणजे एवढी शाळा खराब होती इथे. एवढंच म्हणजे अजून आम्हाला खूप अजून अपेक्षा आहे की आमचे मुलं खूप उच्च पदावर जावं आणि या शाळेपासून खूप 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 अशी पालकांची एक इतकी अपेक्षा आहे. बस एवढंच.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.